लिव्हर हे व्हरायटी ऑफ फंक्शन्स करतात, म्हणजे लिव्हर अत्यंत वेगवेगळ्या प्रकारचे कामं करतात. त्यामुळंच लिव्हरच्या ज्या आपण टेस्ट करतो तेव्हा लिव्हर फंक्शन टेस्टची बॅटरी असते. एक सिंगल टेस्ट हे लिव्हरचं काम मोजू शकत नाही. तर लिव्हरचे ही आपल्या शरीराची एक रासायनिक लॅब म्हणता येईल असं आहे की आपण जे अन्न खातो किंवा जे औषधं खातो ते सगळे आधी लिव्हरमध्ये जातात, तिथं लिव्हरमध्ये प्रोसेस केले जातात आणि मग ते रक्तामार्फत इतर अवयवांमध्ये पोहोचवले जातात. तर लिव्हरच्या कामांमध्ये रक्त घट्ट करायचे पदार्थ चालू करणे, हे जे वेगवेगळे प्रोटीन्स किंवा औषधं आपण घेतो ते प्रोसेस करणे, त्याच्यानंतर बिलिरुबिन नावाचं वेस्ट प्रॉडक्ट आहे ते शरीरातून बाहेर टाकणे, अशा प्रकारचे कामं लिव्हर करतात.
आणि इव्हन डिटॉक्सिफिकेशन सुद्धा लिव्हर खूप महत्वाचा म्हणतो ना?
सो डिटॉक्सिफिकेशन म्हणजे आपण जे अन्न खातो ते प्रोसेस करणं आणि ज्या ड्रग्ज घेतो त्या प्रोसेस करून शरीराला ज्या प्रकारे पाहिजे त्या प्रकारात कन्वर्ट करायचं काम, that is detoxification, ते लिव्हर करतात.
ओके, लिव्हर म्हणजे आपल्या बॉडीमध्ये देवानी दिलेलं डिटॉक्सिफिकेशन करण्यासाठी एक मशिनरी म्हणता येईल.
100%.